पण भैया आणि बापू बरोबर आहे म्हणल्यावर सचिन भाऊ आता नगरसेवक झाल्यासारखं जमाच आहे, कारण ते दोघं असले तर काही अडचण नाही आहे. आणि त्यात
मग तो गोरगरीब असेल, दीनदलित असेल, या सर्वांच्या मागे खंबीर उभं राहणारं नेतृत्व म्हणून आज सचिन भाऊ गायकवाड यांच्याकडे पाहिलं जातं.
कमी झालं पाहिजे.
खरं तर माझा
सचिनचं वजन कमी व्हायचा विषयच नाही, सचिनचं सामाजिक वजन वाढलेलं आहे. आणि आज जी गर्दी बघितली बरं का डॉक्टर साहेब, ही जी गर्दी आहे ही मला असं वाटतं नगरसेवक झाल्यानंतर जो काय सत्कार होत असतो ना ती गर्दी आहे. सर्वांचेच लाडके युवा नेते आदरणीय सुजयदादा विखे पाटील साहेब, आपले आदरणीय कैलास बापू, निलेश दादा, गोपीनाथ बापू, दत्तू भाऊ, नितीन दादा, इथं सचिन भाऊ, सगळेच म्हणजे व्यासपीठावर सगळेच नितीन दादा आहेत, इथं परत हे पण नितीन दादा आहेत, सगळेच व्यासपीठावर जमलेले सर्वच मान्यवर. खरं तर जास्त वेळ घेणार नाही मी आपला. कालच सचिन भाऊचा वाढदिवस झाला, सगळ्यांनी तो साजरा केला. आणि मी सचिनला सहज फोन केला, म्हटलं अरे सचिन तुझा सत्कार करायचा आहे. म्हणे ठीक आहे मी येतो भैया तिथे ऑफिसला. सचिन तिथं आल्यानंतर मी बघत होतो, इतके फोन येत होते सचिनला की अरे सचिन आम्ही थांबलोय वाट बघत, सत्कार करायचा आहे. बरं असे काही एक फोन नाही, कमीत कमी माझ्यासमोर पंचवीस तीस फोन आले. आणि आज जी गर्दी बघितली बरं का डॉक्टर साहेब, ही जी गर्दी आहे ही मला असं वाटतं नगरसेवक झाल्यानंतर जो काय सत्कार होत असतो ना ती गर्दी आहे. म्हणजे सचिन भाऊवर प्रेम करणारे लोक, आणि कुणी जरी बोललं की सचिनचं वजन कमी झालं पाहिजे, सचिनचं वजन कमी व्हायचा विषयच नाही, सचिनचं सामाजिक वजन वाढलेलं आहे. त्याच्यामुळे मी त्याला खूप साऱ्या शुभेच्छा देतो, त्याच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सचिन भाऊ गायकवाड यांच्या अभिष्ट चिंतनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या मनातील खासदार सन्मान्य सुजयदादा विखे पाटील, त्याचप्रमाणे या शिर्डी नगरीचे प्रथम नगराध्यक्ष सन्मान्य कैलासबापू गोते, सन्मान्य अभय भैया शेळके, त्याचप्रमाणे व्यासपीठ उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, आज सचिन भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्याचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्व उपस्थित आहात. खरं तर सचिन भाऊंच्या माध्यमातून मग ते कोणत्या जातीपातीचं राजकारण न करता सर्वांच्या, मग तो गोरगरीब असेल, दीनदलित असेल, या सर्वांच्या मागे खंबीर उभं राहणारं नेतृत्व म्हणून आज सचिन भाऊ गायकवाड यांच्याकडे पाहिलं जातं. खरं तर माझा आणि त्याचा संपर्क थोडा असेल, परंतु सातत्यानं मी ज्यावेळेस पाहत असतो किंवा गावामध्ये काही रूढी असतात किंवा काही छोट्या काही कलह निर्माण होतो, वाद निर्माण होतो, त्यावेळेस तो वाद शांत करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा तो शांत तो वाद कमी करण्याच्या दृष्टिकोनातून सचिन भाऊ गायकवाड यांची भूमिका ही सातत्यानं समाज उपयोगी असते किंवा सर्व समाजाला धरून असते. त्याच्यामुळे अशा प्रकारचं जर नेतृत्व या शिर्डीतून उभारत असेल तर निश्चितच त्या शिर्डीसाठी, शिर्डीच्या येणाऱ्या काळासाठी खूप चांगलं असेल असं मला वाटतं. आणि या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी सुजयदादा विखे खास करून उपस्थित आहेत. त्यांचे असे म्हणजे त्यांचं बिझी शेड्यूल होतं आणि या बिझी शेड्यूलमधून त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित दाखवली. अभिष्ट चिंतन सोहळ्यात सचिन भाऊंना त्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आले. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, खास करून सचिन भाऊ गायकवाड या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं सुजय दादा आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर आपण या ठिकाणी आला दादा, खऱ्या अर्थानं आपण म्हणजे नामदार सुजय दादा, नामदार आदरणीय रा-, राधाकृष्ण विखे साहेब खरं आमचे पालक आहेत. सातत्यानं पन्नास वर्षापासून आज या विभागाचं असतील किंवा या आपल्या, अ, मतदारसंघाचं असतील, अ, सातत्यानं नेतृत्व करणाऱ्या, अ, नामदार विखे साहेब यांच्या माध्यमातून नेहमी चांगलं काम या शिर्डीच्या परिसरात झालं आहे. कोणत्या प्रकारचा ताणतणाव, कोणत्या प्रकारचा जातीभेदपणा, कोणत्या प्रकारचा वाईट वातावरण या शिर्डीमध्ये होऊन देत नाही, असे नामदार राधाकृष्ण विखे साहेबांच्या माध्यमातून आज हा, अ, सचिन भाऊ गायकवाड हा, अ, चांगला तयार झाला आहे. त्याच्यामुळे दादा आपले आशीर्वाद त्याच्या पाठीशी असू दे असं मला वाटतं. आपण बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.
आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय माजी खासदार सुजयदादा, या नगरीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू, सन्माननीय माजी नगराध्यक्ष अभय भैया, निलेश दादा, सचिन भाऊ, गोपीनाथ बापू असतील, निलेश दादा असतील, नितीन दादा असतील आणि उपस्थित सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा अभिष्टचिंतन सोहळा होत आहे. हा अभिष्टचिंतन सोहळा अशाच माणसाचा होतो ज्यांनी आयुष्यामध्ये काहीतरी समाजासाठी केलं. जो समाजासाठी योगदान देतो त्याचंच नाव निघतं आणि म्हणून आज या ठिकाणी एवढा भव्यदिव्य स्वरूपाचा कार्यक्रम होत आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं सचिन भाऊंना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
माझे मित्र सचिन भाऊ गायकवाड यांच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील. खरं तर अतिशय आगळा वेगळा वाढदिवस आज या ठिकाणी शिर्डीत होत आहे. शिर्डीत वाढदिवस इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा होत नाही, पण इतक्या मोठ्या संख्येने महिला भगिनी व बंधू या ठिकाणी उपस्थित राहून या निमित्ताने खऱ्या अर्थानं सचिन भाऊंचं जे सामाजिक कार्य आहे त्याचाच एक प्रतीक आहे. आणि आता भैयांनी त्यांना सगळ्या शुभेच्छा दिल्या आहेत, तसंच त्यांना राजकीय देखील शुभेच्छा दिल्या आहेत. पण भैया आणि बापू बरोबर आहे म्हणल्यावर सचिन भाऊ आता नगरसेवक झाल्यासारखं जमाच आहे, कारण ते दोघं असले तर काही अडचण नाही आहे. आणि त्यात दादा पण वाढदिवसाला उपस्थित म्हणल्यावर दा दादांचा आशीर्वाद तर आहेच. त्याच्यामुळं मी सचिन भाऊंना पुन्हा एकदा परत वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व त्यांच्या भावी राजकीय सामाजिक कार्य शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
माझे मित्र सचिन भाऊ गायकवाड यांना आम्ही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी आमचे मित्र सचिन मोहित गायकवाड यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मित्र सचिन भाऊ गायकवाड, सर्वांनीच त्यांच्याविषयी आता सांगितलेले आहे. मी फक्त माझ्या मनसे पक्षाच्या वतीने व माझ्या कोते कुटुंबाच्या वतीने त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजच नगरसेवक होण्याचे पण शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर खुशखबर खुशखबर. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital building, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.